अलिबाग मुरुडचे शिंदे गटाचे आमदार Mahendra Dalvi यांनी MSEBच्या अधिकाऱ्याला दमदाटी केल्याची एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. यामध्ये आमदार त्या अधिकाऱ्याला बिलांची वसुली करू नको असे सांगतायत, तसंच त्याला शिवीगाळ करत बदली करून घे नाहीतर फटकावण्याची भाषाही केली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार असलेल्या दळवी यांनी त्या अधिकाऱ्याचा मर्डर करण्याचीही धमकी दिल्याचं या ऑडिओतून स्पष्ट होतंय. या ऑडिओची ABP Majha पुष्टी करत नाही.
साहेब, Mahendra Dalvi बोलतो आमदार.
हां, बोला.
आता या मंथ एंड पर्यंत किंबहुना 5 तारखेपर्यंत बिलांची वसुली थोडी थांबवा, कारण 31 इथे व्यावसायिक काही मंडळी आहेत.
हां. अच्छा, ते माझ्या हातात नाही सर ते.
कोणाच्या हातात आहे?
ते आता एक्झिक्युटिव्ह किंवा ते आमचे जे साहेब आहे ना.
कोण मुलांनी?
हां.
दुसरा फोन चालू ठेवा, फोन चालू ठेवा.
हां, हां, हां.
मुलांना फोन लावले. मुलांनी साहेब,
येस सर.
तुमचा राठोड कोणतरी अधिकारी आहे बघा इकडे आपल्या मुरुडला.
राठोड मुरुडला आहे. हा.
ओके, आता मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग सांगतो. मीच आदेश दिला त्या लोकांना, त्याला मजबूत मारा, रेकॉर्ड करा तुम्ही. त्याचं कारण असं आहे की मंथ एंड आहे, काही आता या तिथे आता 30% व्यवसाय आहेत, त्याची बोली भाषा ठीक नाही. आता एक तर त्याला बदला अर्जंटली, नाही तर मीच आमदार म्हणून सांगतो, त्याला फटके टाकायला सांगतो.
मी घेतो उद्या बोलून घेतो मी त्याला आणि सांगून देतो.
बोलून घ्या. आता मी 4 पोर पण एवढा त्याला चांगल्या साफ करेन ना, तू परत कामाला नाही येणार.
नेमकं काय झालं?
अहो तर नीच त्याला बोलायची हे नाही आहे.
बोल, प्रॉब्लेम आहे.
मी माझ्या पोरांना सांगितलं त्याला उद्या ठोका, उद्या ठोकतील त्यांना, तर बोलून घ्या.
मी बोलून घेतो तुमच्या.
आणि जर कुठे गेला की त्याचा मर्डर अटळ आहे. हा
नाही, मी उद्या बोलून घेतो. तर थोडंसं याच्यानंतर फोन करायला सांगा म्हणजे ते
हा तो फालतू माणूस आहे, तुम्ही त्याला बदला. त्याला आमदारची बोलायची परिभाषा नाही ना. तर मी मला जर भेटला ना, मला भेटला त्याला कपडे उतरून त्याचे मी.
बोलण्याची पद्धत की त्याच्याकडे हा.
पण तुमचं आणि माझं ते बोलणं कधी झालं बरं?
देव आणि दोघांना उचलून घेतो.
तुमचं माझं बोलणं कधी झालं?
राठोड सुदैवाने ऐका नाही ना, सुदैवाने मी आमदार म्हणून लोकप्रतिनिधीला सांगतो, तू नोकर आहेस, मालक नाही आहे, कळलं ना?
तुमचं माझं बोलणं कधी झालं? हां, बोला ना.
आणि तुझी जी परिभाषा आहे ना, मीच माझ्या लोकांना सांगितलं, एक तर तू काशा गुंडा
नाही, पण नाही नाही परिभाषा म्हणजे म्हणजे तुम्ही आणि माझा संवाद कधी झाला ते ते तरी सांगा. म्हणजे ते मी तुम्हाला ते कधी वेगळं बोललो कसं कसं कधी संवाद कधी झाला ते?
नाही. ऐका ना, आता सुदैवाने तुम्ही नाही समोर, मी तर मी काय बोलू तुम्हाला.
हां.
तुम्ही एक काम करा, इकडनं बदलून जा.
हा.
पण ते माझ्या हातात नाही ना. मी नाही तर आता माझे बदली झाली तर चांगलंच आहे, माझ्यासाठी पण चांगलं आहे.
मार खाण्यापेक्षा बदली करून जा, मी मुलांना सांगितलं, डोक्यात ताप करून चला. ओके,
येतो मी.
तर माझ्या हातात थोडी माझी बदली माझ्या हातात नाही ना.
हा बोला ना मुलाने.
तर त्याला बदली पाहिजे असेल तर नीट.
नाही बदली नाही आहे, ऐकून घ्या. तुम्ही उद्या दिवस काय बोलू नका, त्याला पोरांना शोधून त्याला मारायला लावतो, मग त्याच्या बदली होईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.